नमस्कार, माझे नाव आहे आराध्या नंदकुमार बोंगार्डे. मी आत्ता भोपळ्याची गोष्ट सांगणार आहे. एक होती म्हातारी, तिला लेकीकडे जायचं असतं. मग ती लेकीला खाऊ घेते, बा गाठोडं बांधते, मग काठी टेकत टेकत जाते. मग तिला एक पुढं जंगल दिसतं. मग ती जंगलातनं जाते. पहिला तिला दिसतो सिंह. सिंह म्हणतो, ए म्हातारे, मी आता तुला खाणार. मग म्हातारी म्हणते, मी एवढी हाडकुळ आहे, तू कसं खाणार? म्हणला. मग म्हातारी म्हणते, लेकीकडे जाऊन तूप रोटी खाते, जाडजूड होते, मग तू मला खा. मग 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 ती पुढं टेकत काठी टेकत टेकत जाते. मग पुढं दिसतो तिला सिंह. सिंह म्हणतो, म्हातारे, मी आता तुला खाणार. मग म्हातारी म्हणते, मी मी हडकूळ आहे एवढं, तू मी हडकूळ आहे, तूप रोटी खाते, जाडजूड होते आणि मग तू मला खा. मग पुढे जाते काठी टेकत तिला वाघ दिसतो. वाघ म्हण वाघ म्हणतो, म्हातारे म्हातारे, मी आता तुला खाणार. मा मा हे म्हातारी म्हणते, मी एवढे हडकुळे आहे, तुला कसं मला खाऊन मिळणार? मग लेकीकडे जाते, तूप रोटी खाते, जाडजूड होते, मग तू मला खा. मग लेकीचं घर असतं जवळ आलेलं असतं. मग लेकीकडे जाते, मग लेक भेटते, मिठी मारते आणि मग आईला म्हणते, आई तू ये, तुला जे जेवण देतो. मग जेवते, तूप रोटी खाते, मग तीन दिवस राहते. मग म्हणते हे मुलगीला, मी जातो. अगं तुला एक सांगायचं राहिलंच. मग हे बघ की मला ना वाटेत ना खूप सारे ज ज जंगलात प्राणी होती. मला विचारलीत, म्हातारे म्हातारे, मी तुला आता खाणार. मग म्हातारी म्हण मी म्हातारी म्हणते, मी म्हणलं की हे तूप रोटी खाते, मग जाडजूड होते, मग तू मला खा. मग हो हो म्हणते. मग एक आजीला सांगते, तिच्या मम्मीला सांगते की एक भोपळा आहे, त्याच्यात बस आणि तू जा. मग भोपळा घेते, मग आजीला बसवते, मग जाते. मग तिला दिसतो वाघ. वाघ म्हणते, ए भोपळ्या, तुला एक आजी दिसली का? म्हातारी कोतारी मला नाही माहीत, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. मग पुढं पुढं दिसतो तिला हसवल. हसवल म्हणतो, ए भोपळ्या, तुला म्हातारी दिसली का? मग नाही म्हणतो भोपळा. म्हातारी कुतारी मला नाही माहीत, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. धन्यवाद.